लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुलीच्या लग्नासाठी जमवाजमव करून घरात ठेवलेल्या रोकडवर एका भोंदूबाबाने डल्ला मारल्याचा प्रकार जेल रोड भागात घडलाय. घरी आलेल्या बाबासह त्याच्या साथीदारानं भक्तास नारळ घेण्यासाठी दुकानात पाठवून कपाटातील तब्बल 21 लाख रुपयांची रोकड लांबवलेली असून या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार गोपाल महाराज आणि त्यांचा साथीदार अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत रामदास दोडके यांनी फिर्याद दाखल केली आहे. दोडके काही महिन्यांपूर्वी आळंदी या ठिकाणी गेलेले होते. यावेळी त्यांची भेट संशयित गोपाल महाराज या बाबाशी झाली. या भेटीत बाबाने दोडके यांना मुलीच्या विवाहास भरभराट होईल असा आशीर्वाद देत प्रसाद दिलेला होता. त्यानंतर दोडके यांच्या मुलीचा विवाह ठरला. या विवाहाची तारीख निश्चित करण्यात आल्यानं पैशाची जमवाजमव करत दोडके यांनी घरात 21 लाखांची रोकड ठेवलेली होती. शनिवारी नातेवाईकाचे निधन झाल्यानं दोडके कुटुंबीय बाहेरगावी गेलेले असताना ही घटना घडली. त्र्यंबकेश्वर येथे बाबा देवदर्शनासाठी येणार असल्यानं रामदास दोडके हे घरीच थांबलेले होते. दोडके यांनी बाबा आणि त्यांच्या एका भक्तास देवदर्शन घडवून आणत नंतर आपल्या घरी आणले असताना ही चोरी झाली. घरी परतलेल्या दोडके यांना बाबाने दुकानातून नारळ आणि दुधाची पिशवी आणण्यासाठी पाठवून आपलं इप्सित साध्य केलं. दोडके घराबाहेर पडताच भामट्या बाबासह त्याच्या साथीदारानं कपाटात ठेवलेली 21 लाखांची रोकड लांबवलेली असून पोलीस आता पुढील अधिक तपास करत आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.